वडवळ इथे मराठा समाजाच्या आक्रमक भूमिकेमुळे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना गावातून माघारी परतावं लागलं.
वडवळ तालुका मोहोळ इथं आज सकल मराठा बांधव प्रचंड आक्रमक झालेले दिसले. चले जाओ चले जाओ तुम सब चले जाओ अशी प्रचंड घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे. भाजप आणि eknath shinde शिवसेना गटाचे पदाधिकारी यांना जाब विचारण्यात आला. यावेळी वातावरण अधिक आक्रमक झालं. या दरम्यान लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा इथला दौरा आणि प्रचाराचा शुभारंभ रद्द करण्याची नामुष्की भाजप आणि eknath shinde शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर ओढावली. मराठ्यांचा अनावर झालेला संताप पाहून आमदार राम सातपुते तेथे न थांबता निघून जाणं पसंत केलं.
आणि इथं कुठलीही प्रकारची सभा या राजकीय किंवा सत्ताधाऱ्यांची कुठलीही सभा होऊ देणार नाही किंवा कुठलाही कार्यक्रम होऊन देणार नाही. सगळे गावकरी मराठा समाज म्हणून आम्ही याला विरोध करणार आणि सर्वांना आमची विनंती आहे यांनी आमचा मान राखावा. आम्हाला कुठलंही आम्ही चुकीचं पाऊल उचलणार नाही. संविधान मार्गानेच आम्ही मागणी करतोय आणि हक्कानेच मागतोय आणि त्यांचं त्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवावी.
काय वाटलं केले? तुम्ही मराठा समाजाची मतं घेत नाहीत का? फक्त एका विशिष्ट समाजाच्या वरील गुन्हे मागं घ्या. तुम्ही असं का बोलला नाही? तुम्ही एका विशिष्ट समाजाचा गुन्हा दाखल मागं करून घेण्यासाठी का पुढाकार घेतला? तुम्ही मराठा विरोधी, मराठा आरक्षण विरोधी ही भाजप सरकार आहे आणि आम्ही आमच्या गावामध्ये गावकऱ्यांमार्फत असा ठराव केला की आम्ही कुठलीही सभा होऊ देणार नाही.
आमदार राम सातपुते हे आपल्या प्रचाराच्या शुभारंभासाठी वडवळ इथल्या श्री नागनाथ देवस्थान इथं येणार असल्याचं कळताच मराठ्यांनी सकाळपासूनच तिथे गर्दी केली होती. सातपुते हे पोचण्यापूर्वीच जिल्हा परिषद अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे यांच्यासह काही पदाधिकारी तिथे पोचले होते. या संबंधितांना मराठ्यांनी जाब विचारायला सुरुवात केली.